येवल्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून पतसंस्थांकडे ठेवीदारांचे पैसे अडकले आहेत. अनेक वेळा चकरा मारूनही ठेवीदारांना आपले पैसे मिळत नाहीत आणि म्हणूनच ठेवीदारांनी तहसील कार्यालय, सहाय्यक निबंधक कार्यालय आदी ठिकाणी ठिय्या आंदोलन करत उपोषण करूनही आश्वासनांपलीकडे काहीच मिळालं नाही. आतापर्यंत अनेक ठेवीदारांचा मृत्यू देखील झाला आहे. शासन आणि प्रशासक याविषयी कोणताही ठोस निर्णय घेण्यास तयार नाहीत आणि अखेर कंटाळून ठेवीदारांनी लोकसभा निवडणुकीमधील मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकरणी निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार भारती पवार यांच्यासह संबंधितांना मेल आणि पोस्टद्वारे पाठवण्यात आले आहे. तर याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक दत्तात्रय भैया, ठेवीदार संतोष मोरे आणि हेमलता घोलप यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
मी दत्तात्रय तुकुलभैया, वय वर्ष सत्याहत्तर, ज्येष्ठ नागरिक, जनता नागरिक सहकारी पतसंस्थेत साडेचार लाख चार वर्षापूर्वी लटकलेले. आत्तापर्यंत माझ्या मुलाचं S M B S M B टीला एन्जिओप्लास्टिग्राफी व एन्जिओप्लास्टीचं ऑपरेशन झालं, त्याच्यासाठी पाच लाख रुपये खर्च आला. माझ्या स्वतःचं पोटाचं ऑपरेशन झालं, त्याच्यासाठी तीन लाख रुपये लागले. मला अनिल सोनवणे, संतोष मोरे आणि माणिक परदेशी यांनी संकटकाळी खूप मदत केली, परंतु ठाकरेला काय दया आली नाही. हरामखोर ठाकरेला मदत अजिबात दया आली नाही. त्याला शंभर वेळा भेटून बी उपयोग झाला नाही. शेवटी काही काही आमच्या ज्येष्ठ नागरिक बिचारे काही काही पैशाचा पाठवा पुरावा करून संपले, आयुष्यातून निघून गेले बिचारे. आणि ठाकरेला आम्ही या गोष्टीचा विचार करून आम्ही सर्व साठ हजार चार पतसंस्थेचे साठ हजार कर्मचारी, ज्येष्ठ सभासद लोकसभा आणि विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत. आमच्या पैशाचा पाठपुरावा नाही झाला तर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत.
जनता नागरी पतसंस्था च्या विरोधामध्ये आम्ही सर्व ठेवीदार व इथं जमलेले सग सगळे काही वयस्कर माणसं आणि सगळे कष्ट करून त्या जनता नागरीमध्ये जे एक एक रुपया गोळा करून टाकलेले असे आमचे सगळेच ठेवीदार यांना अद्यापपर्यंत चार वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. आणि डी डी आर मुलांनी साहेबांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला आठ दिवसामध्ये तुम्हाला दप्तर उपलब्ध करून देऊ. आणि इथले सुरेश कासार साहेब यांना देखील त्यांनी सांगितलं आठ दिवसामध्ये यांना दप्तर मिळून यांच्या कारवाईला सुरुवात करा. तीन तीन महिने झाले, तीन महिन्यामधून पर्यंत अद्यापपर्यंत यांच्याकडून साधं दप्तर देखील आणता आलं नाही. तर आम्हाला दिसून येतं एका पुढं काय वाढून ठेवलेलं आहे. आमच्या पैशाचा विचार शासन करत नाही, कोण कोणत्याही प्रकारचा अधिकार करत अधिकारी करत नाहीये, प्रशासन करत नाहीये. आमचे पैसे मिळणार कसे? आणि एवढी एवढे प्रशासन व हे सहकारी जे आहेत हे झोपलेले आहेत का? हे गोरगरिबांना न्याय कधी मिळेल?
आमचे पैसे लवकरात लवकर मिळावे. आमच्या ठेवीदारांमधले हे आठ ते दहा ठेवीदार मृत्युमुखी पडलेले, हे वारंवार लढून कोणी अटॅक नाही गेलं, कोणी त्यांना उपचार करताना पैसे मिळाले नाही, धसक्याने मेले, असे असे आमचे ठेवीदार एक एक कमी होत आहे. तर शासनाला व या अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे, आमच्या पैशाचा विचार करून व ह्या गोरगरीब जनतेचा लवकरात लवकर पैसा उपलब्ध करून द्यावा, ही नम्र विनंती. जर आम्हाला ह्या महिन्या दोन महिन्यामध्ये पैशाचा जर विचार केला गेला नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. तीव्र आंदोलन केल्यानंतर या लोकसभेवर आम्ही मतदानावर, विधानसभेवर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू. आणि ही सगळे काही प्रशासन झोपलेले आहे, गेंड्याचे कातड्याचे, यांना किती हलवलं जागा होत नाही. आम्ही सगळ्यांना बजावून सांगू आणि आमच्या कष्टाचे पैसे आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, ही आमची भूमिका आहे.
अनेक वेळा तहसील कार्यालयासमोर आंदोलन आणि मोर्चा करून, उपोषण करून अ, आमचे पैसे आम्हाला भेटत नाही, आमच्या कष्टाचे पैसे आम्हाला भेटत नाही आहे. माझ्या सासऱ्यां हॉस्पिटलमध्ये असताना वेळोवेळी जाऊन पैशांची मागणी करूनही पैसे आम्हाला दिले गेले नाही. ते उपचारापासून वंचित राहिले, त्यामुळे ते आज घरात अ, एका जागेवर पडून आहे. आम्हाला आमचे पैसे भेटलेच पाहिजे, नाहीतर या लोकसभा आणि विधानसभा यासाठी आम्ही मतदान कोणीच करणार नाही. या मतदानावर आम्ही बहिष्कार टाकू. मतदान कोणीच करायचेच नाही, आपल्याला आपल्या कष्टाचे पैसे भेटल्याशिवाय.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संतोष बटाव, येवला.